सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
तुम्हाला भजनच करायचं असेल तर आहे त्या परिस्थितीमध्ये करा. तुम्ही कामात काम करू शकता, शेतामध्ये गेल्याच्या नंतर खुरपत असताना सुद्धा तुम्ही भजन करू शकता. चार जणी जर तुम्ही बसला असाल, चार पाच जणी जर तुम्ही खुरपायला गेला असाल तर तिथेही तुम्ही दोन बाया पुढं म्हणू शकतात भजन, दोन बाया मागं म्हणू शकतायत, बरोबर आहे ना. तुम्ही तिथं गावातल्या गप्पा मारत बसतोय, बरोबर आहे, तुम्ही तिथे तिथं काय भजन करताय का तुम्ही, बरोबर आहे का नाही? तिथं तुम्ही गप्पा मारताय, त्यांचा ग्रुपच असतो ठरलेला, बरोबर आहे का नाही? आता मला शेती असल्यामुळे मला माहिती त्याच्यातली, बरोबर आहे का नाही? हां, त्यांचा असं ग्रुपच ठरलेला असतो की आणि हे करायचं नाही नाही त्या दोघीकडे आमच्याकडे असल्या पाहिजे बस. आणि ती मालकिनीचा एकच राटा, उरका पुढं सारखा पुढं सारखा, कशाचं पुढं सारखा. मग आलं, हां आलं विमान, चला म्हणले बा तुमचं जास्त भजन झालं, जास्तही करा, कदाचित येऊ शकतं विमान, बरोबर आहे का नाही? हां, त्याच्यामुळे आपल्याला जास्त भजन करायचं नाही, बरोबर आहे का नाही? अरे विमान आलं, आमचे ते धारा काढायचे राहिले ना, बरोबर आहे का नाही? असं कसं विमान आहे, विमान आलं पाहिजे. आपल्या ज्यानं परमार्थ खूप लांब आहे, आपल्या ज्यानं होऊ शकत नाही. अर्जुनानं काही प्रश्न विचारलेत भगवान श्रीकृष्णाला, आणि अर्जुनाने प्रश्न विचारले म्हणून गीता निर्माण झाली, बरोबर आहे ना? आणि आता या ठिकाणी आपल्या कथेमध्ये पार्वती काही प्रश्न विचारते. पार्वती म्हणते, शिवजी मी ज्या वेळेला सती होते, माझ्याकडे लक्ष द्या शिवजी, मी ज्या वेळेला सती होते त्यावेळेला आपण अगस्ती ऋषींच्या आश्रमामध्ये कथा ऐकण्याकरता गेलो होतो. आणि अगस्तींच्या आश्रमामध्ये कथा ऐकण्याकरता गेल्याच्या नंतर तुम्ही कथा सांगत होतात, तुम्ही कथा ऐकत होतात, अगस्ती ऋषी कथा सांगत होते आणि माझा तुमच्या कथेवर विश्वास नव्हता, माझा तुमच्या देवावर विश्वास नव्हता आणि तुमच्या देवावर माझा विश्वास नसल्यामुळे मी झोपले होते. हा, म्हणजे लोक झोपतात ना त्यांचा देवावर अजिबात विश्वास नसतो, बरोबर आहे ना? अजिबात विश्वास नसतो, म्हणून तर बिचारी बिनधडक झोपतात तिथं, बरोबर आहे ना? त्यांचा फक्त प्रपंचावर विश्वास असतो. प्रपंच सायासे करीशी प्रपंच दिननिशी, असा ते प्रपंच करत असतात. रात्र झाली, अंधार पडला तरी म्हणत असतात की नाही आता एवढी पात लावून घेतो मी, बरोबर आहे ना? हा, उद्याचं उद्या बघू, पण एवढी पात लागली पाहिजे. रोजानं बाया जर लावल्या तर त्यांना जीव सुद्धा देत नाही ते, बरोबर आहे का नाही? हा, प्रपंच करतात, पण परमार्थ करत असताना इथं आल्याच्या नंतर ते झोपतात, त्यांचा प्रपंचावर विश्वास आहे, त्यांचा परमार्थावर अजिबात विश्वास नाही. पण माझ्या दादानं झोपू नका, झोपण्यासाठी जीवन नाही, झोपण्यासाठीच आयुष्य आहे ना आपलं. पन्नास वर्ष तर झोपीतच गेलेत ना आपले, बरोबर आहे ना? झोपीतच पन्नास वर्ष गेले. रात्री नेते नेले नेले अर्ध, आफूट पन्नास रात्रीच्या झोपीनं नेलेत, राहिलेत पन्नास. त्याच्यामध्ये बालपण, तरुणपण, पीडा, रोग, क्षय, भजनाला आणि कीर्तनाला काय माती राहिले का खाली?
हा, काय भजनाशी उरले ते पाय का? भजनाला काय शिल्लक राहिले? काहीच नाही. तरी म्हातारे माणसं सुद्धा परमार्थाकडे येतात, बरोबर आहे ना? अरे तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तना. परमार्थाची लाज वाटू देऊ नका. बऱ्याच जणांना कथा ऐकायची लाज वाटते, बरोबर आहे की नाही? आम्ही तरुण आहेत आणि आम्ही कसं काय गेलं पाहिजे मंदिरात? अरे तरुण आहोत ना आम्ही, कसं काय मंदिर? अरे की कथा तरुणाचीच आहे ना. रामप्रभू तारुण्यातच वनवासाला गेले होते ना. रामप्रभू तारुण्यात वनवासाला गेले होते, रामप्रभू म्हातारपणात वनवासाला गेले नव्हते. अरे भगतसिंगाची आठवण आज आपल्याला काढावी लागते. त्याचं कारण आहे, भगतसिंगानं देशासाठी प्राणाचं बलिदान दिलं, पण ज्या वेळेला भगतसिंग देशासाठी फाशीवर गेले ना त्यावेळेला पंचावन्न वर्षाचे नव्हते, साठ वर्षाचे नव्हते, ऐंशी वर्षाचे नव्हते, सांगू पन्नास वर्षाचे सुद्धा नव्हते, चाळीस वर्षाचे सुद्धा नव्हते. ज्या वेळेला भगतसिंग फासावर गेले ना त्यावेळेला तेवीस वर्षाचे होते. म्हणजे तारुण्यामध्ये ज्यांनी जीवनाचा त्याग केला ना, इतिहास त्यांचा घडतो दादा, नाव त्यांचं निघतंय. म्हातारपणात जे परमार्थाच्या नादी लागले त्यांचं नाव आजपर्यंत कुणी काढलं नाही ना. तुम्हाला भजनच करायचं असेल तर आहे त्या परिस्थितीमध्ये करा. तुम्ही कामात काम करू शकता, शेतामध्ये गेल्याच्या नंतर खुरपत असताना सुद्धा तुम्ही भजन करू शकता. चार जणी जर तुम्ही बसला असाल, चार पाच जणी जर तुम्ही खुरपायला गेला असाल तर तिथेही तुम्ही दोन बाया पुढं म्हणू शकतात भजन, दोन बाया मागं म्हणू शकतायत, बरोबर आहे ना? तुम्ही तिथं गावातल्या गप्पा मारत बसताय, बरोबर आहे? तुम्ही तिथे तिथं काय भजन करताय का तुम्ही, बरोबर आहे का नाही? तिथं तुम्ही गप्पा मारताय, त्यांचा ग्रुपच असतो ठरलेला, बरोबर आहे का नाही? आता मला शेती असल्यामुळे मला माहिती त्याच्यातली, बरोबर आहे का नाही? हां, त्यांचा असा ग्रुपच ठरलेला असतो की आणि हे करायचं नाही नाही त्या दोघीकडे आमच्याकडे असल्या पाहिजे बस. आणि ती मालकिनीचा एकच राटा, उरका पुढं सारखा पुढं सारखा, कशाचं पुढं सारखा? कामामध्ये काम
कामामध्ये काम काही म्हणा राम राम, आजाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे.
वा, कामामध्ये काम काही म्हणा राम राम. सोपं सोपं आहे महाराज भजन करायला. सकाळी तुम्ही झोपेतून उठल्याबरोबर सकाळी पाच सहा वाजता, किती वाजता उठता? पहाटे पाच सहा वाजता, बरोबर आहे ना? हा, आमची बायको सुद्धा पहाटे उठते, पण पहाटच्या नऊ वाजता उठते आमची बायको. हा, पहाटच्या नऊला. हा, पहाटे नऊ वाजत असतात, पहाटच्या नऊ वाजता, बरोबर ना? हा, पहाटच्या नऊ वाजता. पहाटे उठल्याच्या नंतर तुम्ही झोपलेले काय आतरून पांघरून असेल त्याच्या घड्या घालताय. राम राम म्हणत म्हणत कपड्याच्या घड्या घातल्या पाहिजे, बरोबर आहे ना? राम राम म्हणत म्हणत घर झाडून काढलं पाहिजे. राम राम म्हणत म्हणत अंगण झाडून काढलं पाहिजे. राम राम म्हणत म्हणत सडा टाकला पाहिजे. राम राम म्हणत म्हणत सगळा तो केर एकत्रित केला पाहिजे. राम राम म्हणत म्हणत तो केर एका टोपल्यामध्ये भरलाय पाहिजे. आणि राम राम म्हणत म्हणत शेजारच्या दारात नेऊन टाकलाय पाहिजे, बरोबर आहे? हा, असं करू नका, सकाळी भांडणं येतील आमच्याकडे, बरोबर आहे ना? असं करू नका. कामामध्ये काम भजन तुम्ही करू शकताय, नामचिंतन तुम्ही करू शकताय. विषय आपला हा चाललाय. पार्वती प्रश्न विचारते की शिवजी मी झोपले होते, इथं विषय होता आपला, आणि त्यावेळेला ती कथा अर्धवट राहिली होती. पण ती अगस्ती ऋषींनी जी तुम्हाला कथा सांगितली, तुमचे मालक जे रामप्रभू आहेत त्या रामप्रभूची कथा तुम्ही आम्हाला सांगा. तुमचे प्रभू तुमचे स्वामी या ठिकाणी अवतीर्ण कधी होतात आणि कशासाठी होतात त्याचं कारण सांगा. त्यावेळेला शिवजी पार्वतीला म्हणतायत, वाह काय प्रश्न विचारलाय. असा प्रश्न विचारला पाहिजे पत्नीनं आणि असं मस्त उत्तर दिलं पाहिजे मालकानं, बरोबर आहे का नाही महाराज? हा, आता नवरा बायको सुद्धा तंबाखू खातात, आम्ही बघितलेत बऱ्याचदा, बरोबर आहे का नाही? नवऱ्यानं मळून द्यायची आणि बायकोनं खायची, आपला बायकोनं मळून द्यायची नवऱ्यानं खायची, असं होते, बरोबर आहे का नाही महाराज? हा, एक आमची मावशी न सोडते महाराज, बरोबर आहे, बिड्याही ओढते एक आमची मावशी आहे, बरोबर आहे का नाही? हा, आहे ते काय सांगितलं पाहिजे, म्हणजे आमच्या या मावशी का बघू नका तुम्ही, असं करू नका. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता
सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
त्यावेळेला शिवजी सांगतात की पार्वती, अत्यंत सुंदर प्रश्न तू विचारलाय. भगवान प्रभू कधी अवतीर्ण होतात? त्यावेळेला शिवजी सांगताय की ज्या ज्या वेळेला धर्मावर संकट येईल, धर्मावर कधी गदा येईल, त्या त्या वेळेला धर्माचं रक्षण करण्यासाठी माझे प्रभू अवतीर्ण होतात. जगद्गुरु तुकाराम महाराज त्याचं वर्णन करतात.
धर्म रक्षमया अवतार घेसे, धर्म रक्षमया अवतार घेसे, धर्म रक्षमया अवतार घेसी, धर्म रक्षमया अवतार घेसी. बोला पाडीसे भक्त जन, बोला पाडीसे.
धर्मावर संकट आलं की प्रभू अवताराला येत असतात.
आपुल्या पाळीसे भक्तजन अंबऋषीसाठी जन्म सोशिले,
अंबऋषीसाठी
जन्म सोशिले. आपुले पाळीसे भक्तजन आपुले पाळीसे भक्तजन अंबऋषीसाठी जन्म सोशिले,
अंबऋषीसाठी
जन्म सोशिले.
बस धर्म रक्षा वया अवतार घेसी आपुल्या पाळीशी भक्तजना. महाराज म्हणतात धर्माचं रक्षण करण्यासाठी तुल कबीरदास मा तुलसीदास जै लिहितात, जब जब हुई धर्म की हानी. तुलसीदासजी म्हणतात की ज्या ज्या वेळेला धर्मावर संकट येईल, धर्माची हानी होईल, तब तब प्रभू धरी विविध सरीसा. त्या त्या वेळेला अनेक रूप धारण करून भगवान प्रभू अवताराला येत असतात. मग पार्वती विचारते, प्रभू धर्मावर ग्लानी आली, धर्मावर संकट आलं, हे नेमकं ओळखायचं कसं? कसं ओळखायचं की धर्मावर संकट आलंय? त्यावेळेला शिवजी सांगतात की पार्वती, धर्मावर संकट आलं हे जर ओळखायचं असेल, ज्या देशामधले साधू असुरक्षित असतील, देशामध्ये साधू दुःखी असतील, त्या देश हा दुःखी आहे, ते धर्म असुरक्षित आहे. आणि ज्या देशातील गाय दुःखी असेल ना, तो देश असुरक्षित आहे. त्यावेळेला धर्मावर संकट आलंय असं ओळखायचं. गाय ही देशाची माय आहे महाराज. गाय म्हणून गायीची सेवा पाहिजे. जुन्या काळामध्ये प्रत्येक घरोघरी गायीची भाकर होत होती, बरोबर आहे ना? मलाही चांगलं आठवतंय की आमच्या लहानपणी पहिली भाकर ही गाईला जात होती. आता गाईची भाकर संपली आणि आता कुत्र्याची भाकर सुरू झाली, बरोबर आहे ना? मला वाटतंय कुत्र्याची आणि म्हाताऱ्याची सोबतच असते वाटतं, बरोबर आहे ना? हां, कुत्र्याची आणि म्हाताऱ्याची सोबत सोबतच भाकर केली जाते. एक कुत्र्याला आणि एक ह्या मोठ्या कुत्र्याला, म्हणजे कोणतं कुत्र्याला, हां म्हणजे कुत्रंच आहे ते, बरोबर आहे का नाही? कुत्रंच आहे, हां कुत्रंच आहे. कुत्र्याची आणि म्हाताऱ्याची भाकर सोबत. कारण विनोद नाही गोविंद महाराज, तो म्हातारपण आणि कुत्तरपण असं सारखंच असतं म्हणतायत, बरोबर अण्णा, बरोबर आहे का? हां हां, म्हातारपण हे कुत्र्यासारखंच असतंय बघा, सगळे हाड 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 करतात, बरोबर आहे ना? तरी ती कुत्र्या आज आज करत असते, बरोबर आहे ना? हां, आठ वाजता सगळे लोक झोपत असतात घरातले, बरोबर आहे का नाही? सगळे सगळे झोपतात आणि म्हातारा मधीच नऊ वाजता उठत असतोय, दरवाजा लावलाय का? लावलाय, पड झोप तू, तू झोप, तुला काय करायचं दरवाज्यावर. हां <laughs> म्हणत असतायत म्हणत असतायत, बरोबर आहे का नाही? लक्षात घ्या, आपल्याला मी विषय सांगत होतो की धर्मावर संकट आलं, त्या देशातलं साधू असुरक्षित आहे, त्यावेळेला देशावर संकट आलं. गायीची सेवा अत्यंत गरजे करणं गरजेचं आहे. मला वाटतंय तुमच्या जर शेतामध्ये गोठा असेल तर एखादी गावरान गाय तुमच्याकडे असली पाहिजे. जर्शीचं नका सांगू, जर्शीचं नाही, हा जर्शीचं काय नाही. अरे गावरान गाईला जे वासरू पेल्याशिवाय पानं सोडत नाही. जर्शीला तुम्ही पेलात तरी अडचण नाही, बरोबर आहे का नाही? हा जर्शीला काय अडचण आहे, जर्शीला तुम्ही प्या तरी पानं आहे, बरोबर आहे का नाही? गावरान गाईचं सांगतो मी. गावरान गाय ही गावरान असते, खानदानी असते म्हणतात ती, बरोबर आहे ना? खानदानी. मग आपल्या प्रत्येकाच्या दारामध्ये गावरान गाय असणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही फक्त सांगत नाही तर आमच्याजवळ सुद्धा गावरान गाय आहेत बा, बरोबर आहे का नाही? अण्णा इकडं नाही, माझ्याकडे बघू नका, आपण तिकडे शेतात आहे. हां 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 हे माझ्याकडे बघतायत, अरे मी शेजारीच राहतो, एकही गाय नाही, काय सांगतो, बरोबर आहे का नाही? असं बघू नका माझ्याकडे, मी तिकडलं सांगतोय, मी तिकडं. हां तिकडल्या लोकांनी विचारलं की इकडलं सांगत असतो मी, बरोबर आहे का नाही? इकडल्याने विचारलं तिकडे आहे म्हणून सांगायचं, बरोबर आहे. इकडं काही लोक मला भेटायला आले ना, म्हणजे तुम्ही जरी आलात ना इकडे भेटायला तर कुठे आहेत म्हणलं की मी म्हणतो मी इकडल्या शेतात आहे. तिकडे काही लोक आले की मी म्हणतो इकडे आहे मी, मेळच लागू देत नाही मी कोणाला, बरोबर आहे का नाही? लक्षात घ्या, विनोदाचा भाग सोडून द्या. धर्मावर संकट आलं, साधू असुरक्षित आहेत, साधू दुःखी आहेत. तुकाराम महाराज सुद्धा अंतकरण दुःखी होऊन कधी कधी म्हणतात ना, बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. लोक अधर्मानं वागायला लागले. गळ्यात माळ नाही, तुळशीला मा तुळशीला पाणी नाही. आहे का तुळशीला पाणी? समजा तुमच्या तुळशीला पाणी नाही. बऱ्याच बायकांच्या घरात दारातली तुळस तर वाळून गेली, बरोबर आहे ना? पण तरी सुद्धा पाणी घातलं नाही तिला. या नवऱ्यालाच पाणी देत नाही तर तुळशीला कधी घालणार आहे त्या, बरोबर आहे का नाही? या नवऱ्याला कधी देत नाहीत, तुळशीला कधी घालणार आहेत? माझ्याकडे लक्ष द्या. भगवान जन्माला काय येतात त्याची दोन चार कारणं शिवजी पार्वतीला सांगतायत. त्यातलं पहिलं कारण का प्रभू जन्माला येतात, अवताराला रामप्रभू येतात, त्याचं पहिलं कारण शिवजी पार्वतीला सांगतायत. आणि त्याचाही विचार तुलसीदासजी महाराज चौपाईच्या माध्यमातून करतायत की प्रभू का अवताराला येतात. जय आणि विजय नावाचे दोन द्वारपाल आहेत, बरोबर आहे का नाही? जय आणि विजय हे भगवंताचे दोन द्वारपाल आहेत. वैकुंठामध्ये हे दोन द्वारपाल भगवंताच्या दारामध्ये बालदार चोपदार म्हणा आपल्याकडं, असे मस्तपैकी दारात उभे आहेत. आणि जय विजय दारात उभे असताना सप्तऋषी त्यावेळेला, ऐका माझं बोलणं, भगवान परमात्म्याला भेटण्याकरता, रामप्रभूला भेटण्याकरता हे त्या ठिकाणी सनकादिक ऋषी त्या ठिकाणी येत आहेत. आणि सनकादिक ऋषी आल्याच्या नंतर, सनकादिक दिसायला लहान आहेत, ऐका, सनकादिक दिसायला लहान आहेत पण त्यांचा अधिकार महान आहे. काही माणसं दिसायला लहान असतात पण त्यांचा अधिकार खूप मोठा असतो, बरोबर आहे ना? अधिकार मोठा असतो. म्हणून आधी वयावर जाऊ नका. आमचे ज्ञानोबाराय बावीसच वर्षाचे होते, चांगदेव चौदाशे वर्ष जगणारा होता, पण चांगदेवाचे सुद्धा मायबाप आमची मुक्ताबाई झाली, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा असं म्हणावं लागतंय. म्हणून लहान होते सनकादिक ऋषी. द्वारपाल दारात जय आणि विजय उभे होते. ऐकताय आपण सगळे. पहिलं कारण सांगतो मी, प्रभू का जन्माला येतात. दारात उभे होते आणि उभे असताना सनकादिक ऋषी आले आणि अडवलं गेलं. ए थांबा, भगवान झोपलेले आहेत, तुम्हाला देवाला भेटायला जाता येणार नाही असं म्हटल्याच्या नंतर सनकादिक ऋषींना राग आला. अरे देवाच्या भेटीला जाण्यासाठी अडवताय, एवढी राक्षसी वृत्ती तुमची झाली आहे, आम्हाला अडवताय, देवाच्या भेटीला जाण्यासाठी अडवताय, जा पुढच्या जन्मामध्ये राक्षस व्हाल.
जन्म एक दुई कहू बखानी, सावधान सुनो सुमति भवानी.
सुमती भवानी.
द्वार पाल हरि के प्रिय दो, जाऊ अर हरि विजय नाम गोवो. राम सिया राम जय जय सिया राम, राम सिया राम जय जय सिया राम.
तुलसीदासजी चौपाईमध्ये वर्णन करतात की त्या जन्मामध्ये त्या जय विजयाला शाप दिला की जा, आम्हाला अडवताय ना, पुढच्या जन्मामध्ये कोण व्हाल, राक्षस व्हाल, असं शाप दिला. आणि शाप दिल्याच्या नंतर जय आणि विजय त्यावेळेला शरण जात आहेत की चुकलंय आमचं. ऐका बरं, ऐका, मी सांगतोय, तुम्ही ऐकताय का नाही मला माहित नाही, पण सांगतोय मी. जय विजय म्हणतात की बुवा महाराज आमचं चुकलं, आम्हाला उशाप द्या. आता शाप तर परत घेता येणार नाही, मग उशाप द्या. आणि त्यांना उशाप देण्यात आला. हे बघा, लक्षात ठेवा, आता तुम्हाला तर शाप दिलेलाच आहे, पण उशाप जर मागायचा असेल तर तुम्हाला उशाप आहे. तुम्ही जर भगवंताची भगवंताचा सेवा केली सेवा केली तर सहा जन्म तुम्हाला घ्यावे लागतील. सेवा केल्याच्या नंतर सहा जन्माच्या नंतर देव प्रत्यक्ष तुम्हाला दर्शन देईल. आणि तुम्ही जर भगवंताचा विरोध केला तर तीन जन्मामध्ये तुमचा उद्धार होईल. काय करायचंय बघा, भजन केलं तर सहा जन्म घ्यावं लागतात आणि विरोध केला तर तीन जन्मामध्ये उद्धार आहे. तुम्ही काय घ्याल? हा, दोन वाट्या ठेवल्या, दोन वाट्या. एक वाटी सोन्याची आहे आणि दुसरी वाटी लोखंडाची आहे. कोणती घ्याल तुम्ही?
अरे मी काय म्हणतो कळते का तुम्हाला? एक वाटी सोन्याची आणि दुसरी वाटी लोखंडाची, कोणती घ्याल तुम्ही? सोन्याचीच ना? सोन्याची, सोन्याची, बरोबर आहे, सोन्याची, सोन्याची. अण्णा मी तुम्हाला विचारतो, तुम्ही कोणती घ्याल?
लोखंडाची.
लोखंडाची कशाला घेताय?
सोन्याची घेतल्यावर.
लोखंडाची. आणि बरोबर आहे अण्णाचं, लोखंडाची आणि सोन्याची. तुम्ही सोन्याची घ्याल, पण सोन्याची वाटी आहे तिच्यामध्ये विष ठेवलेलं आहे आणि लोखंडाची आहे त्याच्यामध्ये अमृत ठेवलेलं आहे. आता कोणची घ्याल? हा, आता कोणची घ्याल? आता सोन्याचीच का? विष पे मरा मग, विष पिऊन, बरोबर आहे का नाही? हा, त्याच्यामुळं अण्णाने अगोदरच सांगितले लोखंडाची, बरोबर, त्यांना माहिती त्याच्यामध्ये विष नाही अमृत आहे म्हणून, बरोबर आहे का नाही? हा, पाकिट नाही बरं, हा पाकिट पाकिट नाही. हा, तिसऱ्या दिवशी पाकिट मागू नका, तुम्हाला शेवटच्या दिवशी पाकिट आहे. हा, लक्षात घ्या. नाथ महाराज वर्णन करतात, अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना, अरे कृष्णा अरे का
अरे कान्हा मनरंजन मोहना, अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना, अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना.
बस ऊस गोड झाला म्हणून काय मुळासहित खावा, बरोबर आहे का नाही? अरे सोन्याची सुरी झाली म्हणून काय उरीच मारावी? सुरी सोन्याची असू द्या नाही तर लोखंडाची असू द्या, सुरी सुरी आहे. लक्षात घ्या, मी तुम्हाला विचारतोय. त्यांनी सांगितलं विरोध केला तर तीन जन्मात उद्धार आणि भक्ती केली तर सहा जन्मात उद्धार. त्यांनी सांगितलं तीन जन्मामध्ये जर प्रभू दर्शन देत असतील तर आम्हाला विरोध करायला काय हरकत आहे, बरोबर आहे ना? आम्हाला विरोध करायला काहीच हरकत नाही असं ज्यावेळेला सांगितलं जात आहे. पण ते जय विजय दोन जन्मामध्ये जर ती म्हणतात आपला उद्धार होत असेल तर आपल्याला अडचण नाही. पण तेच जय विजय पहिल्या जन्मामध्ये हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप होत आहे, बरोबर आहे ना? विरोधच करत आहेत हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. तेच जय विजय दुसऱ्या जन्मामध्ये शिशुपाल आणि वक शिशुपाल आणि वक्रदंत होतात आणि तेच जय विजय तिसऱ्या जन्मामध्ये रावण आणि कुंभकर्ण होत आहेत. लक्षात येते का बघा. आई रावण मै रावणाची कथा आपल्याकडे सांगितली जाते, तुळशीदासजी ती कथा सांगत नाहीत.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.